चला नदीपात्रात उतरूया. नदीपात्रात चिखल आहे काय?
हो बघ एवढं
ही आमची नवीन मंडळी आहे, मुळं काढताय. पप्पे आहे.
आ गया मैं आंघोळ करने के लिए.
इकडे कसला तरी पक्षी पडलाय हा पाण्यात. भावेश खाया. मित्रांनो मासा लागला या, चांगली साईज वाटते. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो दोन वाजले दुपारचे, सॉरी अडीच वाजले असतील, दोन वाजता घरून निघालेलो. तर आपण खाडीवरती चाललोय आपल्या, म्हणजे आपल्या राजापूरच्या अर्जुना नदीत चाललोय मुळे काढायला काळे. बऱ्याच दिवसानंतर त्या दिवशी आपण गेलो होतो मन्या भावेश मी काळे मुळे काढायला. हे कसं माहिती आहे जवळ आहे, तर जवळच्या जवळ थोडेसे मुळे काढून यावे. आणि बरीच आपली मंडळी ना मुळे काढायला गेली आहे, नंतर दाखवतो. लय गँग आहे नवीन नवीन, होय ना. <laughs> सावलीत जरा बरं वाटलं, कडाक्याचा ऊन पडोक लागला, उन्हाळा चालू झालो आहे. तर इकडे बघताय करवंद धरलीत, कच्ची आहे ती बघा. काही करवंदी फुलतायत आणि काही धरली तो.
माश्या उभ्याने साकटची
भावेशान युनिक गोष्ट दाखवला ना, म्हणता साकट ना बघाय मासो साकटूक. हा बघा, घे खांद्यावर ना. हम्म ए माका चालत, पण तू खांद्यावर घेऊन गाडीवर बसशी काय? तर इकडे मळ्यात आलोय खाली, म्हशी बिशी होत. इकडे आपण पावसाळ्यात येतो मासे पकडायला झुल्याने. इकडे चिखल असतो, आता सुकलोय.
त्या शिंगा बघ
ह्याच्यात चिंगळात काय रे भावेश?
ती काय सरपडत
तेच बोललो नाही, जिवंत चिंगळा गरी एक लावून ह्या होत.
दिसणार कशी ती सगळी शिंगाच असती, मासं असतो बारीक नाही तर काहीतरी
हम्म हम्म तर हा मळा आहे, इथेच खाडी आहे आणि ही आपली नदी येते वरून दाखवतो चला तुम्हाला. चला नदीपात्रात उतरूया. नदीपात्रात चिखल आहे काय? जास्त चिखल असलो ना झाडावर ना चालायचा. बघा चिखल आहे ज्यात पाणी पण आहे बघा.
पण पाणी
झाडावर ना पाय दिलात ना तुम्ही आडवो की मग खाली जाऊ होत नाही. हे बघा हा स्पॉट ओळखीचा असेल. मग मासं बिसत काय बघ.
बघू लागतो जाम.
हम्म भर उन्हातून मुळे काढायला आलोय मित्रांनो. आणि ही बघता ही अर्जुना नदी राजापूरची, म्हणजे जैतापूरची खाडी. वरती नदी खाली जाऊन जाऊन समुद्राला मिळते मुसागाजीमध्ये. पाणी मरणाचा गडूळ आहे मित्रांनो. ॲक्च्युली काय माहिती आहे, वरती राजापुरात ना मार्केटच्या इकडे काम चालू आहे, खोदकाम चालू आहे, गाळ काढतायत, तर त्याच्यामुळे पाणी गढूळ आहे वाटतं खाडीला. आणि आता टाईट टर्न व्हायला आली असेल कदाचित, कारण साधारण पावणे तीन तीनची लो टाईड आहे. बघूया आता.
साधारण साधारण दिसतं, एवढं दिसलं बस आहे. बघूया आता भावेश किती मुळं काढतात ते. असं टाइमपास टाइमपास म्हणून आलेलो, मजा मजा म्हणून.
हो बघ एवढं भेटलं.
ही आमची नवीन मंडळी आहे, मुळं काढताय. पप्पे आहे,
मी आता तुमच्याकडे
डिगू आहे, भावेश आहे. ये एका शाळेत ना उचलला नाही वाटता. ये इकडं बघ, इकडं बघ, इकडं वरती बघ, वरती बघ आधी.
बघू तर नसता. अरे थांब ना.
एका शाळेत ना उचलला नाही हा. सुटली लवकर सुटली आज, सकाळी शाळा
सकाळी शाळा.
भेटली भेटली ते लागलो.
होती.
आणि आता काय बघतोय?
भावे भिजव काय तू?
जग्गुआ शाळेत ना नाही पडलो, सकाळी शाळा
आंब्याच्या पळालं होय.
शाळेत सुटली नाही, सकाळी शाळा.
आहे. हा बघ आले आले मुळा भेटला, असाच भेटला पडलेला. इकडे आपला बाबू आहे. किती काढलं भेटत?
मग काय
पहिल्यांदाच आला वाटतं मुळं काढायला ना, सगळी मंडळी पहिल्यांदा दिली आहे. हा कसा स्पॉट माहिती आहे, जवळ आहे आपल्या, साधारण इथं वरती गेलात ना तसा जवळ नाही आहे, साधारण चार पाच किलोमीटर. एकच नंबर आहे बघा.
तो बघ.
हो बघा एक इथं हो छोटो आहे जरा. भावीस लागलो ढवळूक, हत की भावेश संपलत.
आता
आपण काढून गेलो ना भावेश, त्याच्यानंतर बऱ्याच मंडळींनी खूप काढली ना.
होय.
ही बघा हे सगळं चाळवलेलंच आहे पूर्ण, खूप काढले शिंपले त्याच्यानंतर.
अशी साईज आहे.
हम्म मोठी भेटता काय काय मस्त, खाली भारी भेटता. भावी साधारण गडबड करताना बघता पण मुळो काय वर येत नाही या.
मी दोनच भेटले तेवढे.
होय
हाय ना काय बघशी ते काय हा वार येत असला वाला हातान काय हातान काय बघ.
खुरपा खाया उचलला ना काय पप्प्यान? बघते थांब पप्प्या, एक निंजा टेक्निक सांगते तुका. ना माका नको, मी मुळं नाही काढीत. ऐ तो बघ एक भेटलो. काय काय पप्प्या माहिती आहे काय, खाऊन यायचा आणि साधारण हात मारतो खाली, लगेच पाणी जाता झपाझप खाली म्हणजे वाळता. तो बघ एक ना या दगडच काळ.
होय सगळ्या सेम.
भावेश अंदाज लावता खय जास्त असती बघता येतो आधी.
अंदाजच लावतोय रे.
हो बाई एक
अंदाजात मुलं नाही लोकांनी उपसला नाही ते सगळं.
हो दोघ जण काय करतात त्या कळतच नाही.
हे उपसलेलं ठीक उपसत, त्याच्यात मेल्या काय त्यांनी लपून ठेवला नाही.
हे उपसलेलंच उपसतात.
हे बाबा इच्छेचा भेटलो मग काढला असं मी.
<laughs> तो बारीक होतो.
तसं नाहीच ते.
ते एकुदा कोणतरी टाकून जाता रे जरा सगळं कंटाळ करत असेल.
हात दुखवू लागलं, लाल झालं.
<laughs> आता ओढून ओढून
तर हाताने असं केलं ना, कधी कधी काची बिची असतात त्याच्यात, काचा बिचा असतात, करप असतात, लागतात.
होय
हो गे हम्म
ते जग्या कशी सवय आहे काशीची.
होय
हो गे इधर
तिकडे घे.
हा बघ
शवन किती काढलंस सांग आधी.
वाघा खायचं गाडी
तू काय आलो तो
शवन किती काढलंस?
काढू तर मरो.
सवन तू सवन तुका किती भेटलं?
भेटलं रे का बरं? मी आता आंघोळ करणार हो, ह्याच्यात बघणार हो. ह्यो ना कुर्ली पकडता, साडेसात किलोची कुर्ली आहे. काय आहे दाखव तरी, खेकडा तरी आहे की काय किडवा कसलो. थांब थांब झूम करून दाखवते, हात हलवून नको अजिबात काय. हा बघा मरणाचाच मोठा खेकडा आहे. अरे बाबा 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 पळाला खैता. चार भेटलं जगूच्या हातात. मजा म्हणून आलेली मंडळी आहे. आम्ही पण तसंच आलेलो. भावेशने मी बोललो घरी काय करणार, या खाली गेलो जरा मजा करूया जाऊन.
थांब रे जरा, भेटतात होय.
त्याच्या हातात पावर आ
हातात पावर आहे काय पण म्हणू होय ना, घाबरत नाही तो. ही काही बघ काच काढला नाही तर तरी पण घाबरलो तो ना. ही बघ ही बघ.
नाही, त्याच्या हातात पावर आ. तो काय बुवा, हे नका हात काय नका हात की नाही नका त्याच्या हातात तरी.
बरेच प्रजाती भेटतात आपल्याकडे मुळ्याचे. हे साधारण मिक्स वाटता. हो बघा एक इकडे कसला तरी पक्षी पडला या पाण्यात. भावेश खाया आण बघूया, आण आण ते का आण सुकवूया. वरती उडताना तात वाटता, मातीचा घर बांधताना तसला ता होय.
लय भिजला आता.
हम्म बघूया कसलो पक्षी हा,
हा खैसर पक्ष
कुठला पक्षी आहे हा? अरे तोच आहे, मातीचा घरटा बांधतो तो स्लॅबला वगैरे, तो आहे.
डोळे बिळे की गेलं, डोळे उघडतच नाही वाटता.
डोळं उघडत नाही, भिजलो म्हणून उघडता उघडता भिजलाय म्हणून.
उघडलो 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 दिलं.
थांब थांब पाण्यात नको पडू, बाहेर चल.
उन्हात ना बाहेर तर तू जरा नाहीतर जीव गेलो किती बघत
<laughs> आता सुकवलं ना की ते उडून जाईल. पाण्यात पडलं ॲक्च्युली, त्याच्यामुळे पंख वगैरे ओले झालेत पूर्ण. टकटकत आहे, टकटकीत आहे बाकी. आणि ऊन एवढ्या लगेच सुकेल ते, तर पाच मिनिटं पण नको आहे, सुकेल. पडशी हा सुकणार सुकणार, जरा थांब, मेहनत करू नको, मेहनत नको, एवढी मेहनत नको. पंख सुकल्यावर लगेच उडणार.
दमलासच पाण्यात ना फाडफाड फाड करून
हम्म सुकलाय बहुतेक, आता उडेल तो.
उडता त्याचं हालत झालं.
उडेल पण पाण्यात पडायला नको परत ना. मित्रांनो उडाला.
उडाला. हम्म झाला झाला ऍक्टिव्ह झाला. इला बघ, ह्या बघ ह्या बघ ह्या दिसता ना पहिला का ते हा बघ तिकडं गेला, ता वेगळा गेला ना तावाला.
कुठे खा कुठे ते ते ना ते लास्ट गेलं ते ना ते ते ना ते ना गेला मित्रांनो, गेलं, भारीच उडालं ते बघा.
हा हा पण भारी उडाला.
मी बोललो आता हे लवकर उडत नाही, पण उडाला, एकच नंबर.
हा बघ तर ना कुठं आता.
खतरनाक मजाच केला ना त्यांना. आता का कळला, जिंदगी वापस मिल गई है.
पाच मिनिटासाठी कमी.
गेला गेला मित्रांनो, सुकला ना गेला, एकच नंबर. ते त्या पक्षामध्ये उडायला लागले.
मी मग तुझं पडला काय पाणी आत?
मी पण बोललो आता हा पडता की काय परत पाण्यात, कामाक लावता परत, पण नाही उडाला, ते का पावर आली.
म्हणजे असा बरोबर ते पाण्यात टेकून होता तेव्हा पडला आता.
हम्म तसाच विषय झाला तो.
बरोबर, आता काय समजणार पण नाही.
ती बघा पाणी प्यायला येतात वाटतं ती रे. ते बघा, हे बघ, हे बघा, थांबा दाखवतो.
नाही त्याचा केला ना तर पाण्यातच पडला आता. आता येणार नाही वाटा परत.
बघा पाण्याला ना टच करून जातात, पाणी पिऊन जातात मला वाटतं. तेव्हा ते असं करताना, असलो स्टंट करताना पडला आता भावेश, असलो स्टंट करताना पाण्यात पडला आता.
का म्हणता मॉप पिऊन घेते.
<laughs> नशीब भावेशान बघतला. भावेश मार उडी मार, पेवून दाखव जरा, पेवून कसा पेवो घेता काय बघतोय.
मारलंय ना वर ये.
चला मित्रांनो आंघोळ करू घेवा, मी पण आंघोळ करू जातोय. गोप्रो नाही आणलाय त्याच्यामुळे मोबाईल नाही ठेवू लागत तिकडंच.
आ गया मैं आंघोळ करने के लिए. मला बहुत पाणी ऊंचा है.
चला मित्रांनो सव्वा चार झालेत आणि आपण काय अगोदर नाही आलो होतो, पण मुळे तर काढलेत नाही भावेशांनी, मी जरा जराशी बघितलेले फक्त आणि आंघोळ केलेली आधी बऱ्याच दिवसांत. तर आपल्याकडे आता कसं माहिती आहे पाणी नाही, आपण लास्ट टाइम पावसात पेवलो असो साधारण व्हाळात वाटता, त्याच्यानंतर आठवत नाही. बरा वाटला पण जरा पोहायला. आणि पाणी ना गोड आहे अजून पण वरचं, त्याच्यामुळे जास्त असं काय वेगळा वाटला नाही. गोड्या पाण्यात पेवक जरा बरा वाटता, पण खारं पाणी असेल ना तर इचिंग करतो थोडंसं, खास बीज उठते सुकल्यावरती.
एक बाजू बघ करा तू.
तर आमची सगळी मंडळी ना घरी चालली आता. मुळे बरेच काढले आहे बघा, जवळजवळ आठ नऊ किलो आहेत. बऱ्याच शिंपल्या काढल्यात मस्तपैकी आहे बघा. मगाशी आपण खाली गेलो ना तेव्हा पाणी इकडे बरंच होतं, आता बघा किती कमी झालंय. हे फक्त व्हाळाचं पाणी आता वरच्या आपल्या तीन व्हाळाचं पाणी एवढं येतं वरून, ते पण भरतीला. तर भरतीला मासे वरती जातात इकडे गुंजी वगैरे, पण आपण काय आता येत नाही उन्हाळ्यातून इकडे मासे पकडायला, फक्त पावसाळ्यातून येतो. पावसाळ्यात काळबुंडी किंवा छोट्या तांबोशा वगैरे भेटतात, मळी भेटतात, शेतकं वगैरे छोटी असे मासे भेटतात. तर आपण अगोदर नदीत मासे पकडायला इकडेच यायचो बस, समुद्र खाडी वगैरे काय माहीत नव्हतं अगोदर. तर मित्रांनो पाच वाजायला आलीत, आपण आलोय खाडीवरती गरवायला. हवाही खूप, आवाज येतो काय माहीत नाही. हे बघा किती ऊन आहे, सूर्य कुठेच्या कुठे आहे अजून वरती. पाच वाजले तरी हवा पण बरीच आहे आज. संध्याकाळी हवा असते मला वाटतं बरीच, सकाळी थोडीशी कमी असते. पाणी खूप आटलंय हे बघा, समोरचा किनारा खाली झालाय पूर्ण. तर स्ट्राईक होण्याचा चान्स बराच आहे, पण उशिरा होईल, साधारण संध्याकाळ झाली ना की उशिरा होईल.
तर पाणी पण थोडं थोडंसं गडूळ आहे, पण असं पाणी असलं ना की तांबूशी मारते लगेच असली तर, क्लिअर पाण्यापेक्षा. हो कोकारी, शट शट शट, कोकारीची स्ट्राईक होती, कोकारी आलेली मागून त्याच्या. तर खाडीत कोकारी असते आता, इथेच होती. मित्रांनो मासा लागला या, चांगली साईज वाटते. रन मारते का नाही सारखी किंवा दांडोशी असेल. हो का नाही, का नाही आहे, मोठी साईज आहे, मोठी साईज आहे.
लागली.
होय मोठी साईज आहे चांगली.
वा.
उडी मारला नव्हती, बघूया आता आली तर.
ये.
सुटली शॅट, उडी मारलं ना वर, मोठा पीस होता. शट मित्रांनो मोठा पीस होता, कानही होती, जवळजवळ पाच सहा किलोची, पाच किलोच्या वरचा पीस होता, पण सुटला. आपला हुक होता ना खूप छोटा होता, थ्री बार झिरोचा हुक होता, त्याच्यामुळे हुक मला वाटतं बसला नाही खास असं. उडी मारली ना तरी पण होती, पण सुटली तशीच. हा बघा हुक ना छोटा होता, थ्री बार झिरोचा हुक होता आणि शेड तीच आपली, ही बघा रबर पण फाटला. तर हुक छोटा होता ना तर बसला नाही खास असा एकदम वाटतं. चला मित्रांनो बराच काळोख व्हायला आलाय आणि फिशिंग थांबवूया. ॲक्च्युली भन्नाट काम होता होता राहिलं, जाऊ देत, नेक्स्ट टाइम लागेल कधीतरी. तर आता कल्टी मारूया, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.